कृष्ण. आजच्या भागवत चर्चा सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भागवत चर्चा सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय पहिला ऋषींचे प्रश्न 5 आणि 6 हे दोन श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ते एकदा तू मुनयः.
ते एकदा तु मुनयः.
प्रातः हुत हुत आग्नयः.
प्रातः हुतहुत आग्नयः.
सत्कृतं सुतम आसीनम.
सत्कृतं कृतम् आसीनम्.
अपप्रच्छुः इदम आदरात्.
पप्रच्छुः इदम् आदरात्.
ऋषयः ऊचुः अडते.
ऋषयः ऊचुः.
त्वया खलु पुराणानि.
त्वया खलु पुराणानि.
स इतिहासानि च अनघ.
स इतिहासानि च अनघ.
आख्यातानि अपि अधीतानि.
आख्यातानि अपि अधीतानि.
धर्मशास्त्राणि यानि उत.
धर्मशास्त्राणि यानि उत.
स ते एकदा मुनयः.
ते एकदा तु मुनयः.
प्रातः हुतहुत अग्नयः.
प्रातः हुतहुत आग्नयः.
सत्कृतं सुतम आसीनम.
सत्कृतं सुतम् आसीनं.
पप्रच्छुः इदम आदरात्.
पप्रच्छुः इदमादरात्.
ऋषयः ऊचुः.
ऋषयः ऊचुः.
त्वया खलु पुराणानि.
त्वया खलु पुराणानि.
स इतिहासानि च अनघ.
स इतिहासानि च अनघ.
आख्यातानि अपि अधीतानि.
आख्यातानि अपि अधीतानि.
धर्मशास्त्राणि यानि उत.
धर्मशास्त्राणि यानि उत.
ते एकदा तु मुनयः प्रातः हुतुहुतु अग्नयः सत्कृतं सुतम आसीनं पप्रच्छुः इदम आदरात्. ऋषयः ऊचुः त्वया खलु पुराणानि स इतिहासानि च अनघ आख्यातानि अपि अधीतानि धर्मशास्त्राणि यानि उत. भाषांतर. एके दिवशी यज्ञाग्नी प्रज्वलित करून
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. एके दिवशी प्रातःकाळी यज्ञात आहुती देऊन आपले सकाळचे कर्तव्य पूर्ण केल्यावर ते मुनींनी श्री सूत गोस्वामींना आदरपूर्वक आसन देऊन त्यांच्या समोर विराजमान केले आणि खूप आदराने खालील विषयांविषयी प्रश्न विचारले. ऋषींनी म्हटले, हे निष्पाप अन सूत गोस्वामी, तुम्ही निश्चितच सर्व पुराणे, इतिहास ग्रंथ आणि धर्मशास्त्रे यांचा अभ्यास केला आहे. योग्य मार्गदर्शनाखाली तुम्ही त्यांचं अध्ययन केले आहे आणि ते स्पष्टपणे समजावूनही दिले आहे. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा मैया, सुदर्शन भगवान यांना नमस्कार करून तर सगळ्या भाविकांना नमस्कार करते की आपण हे जे 5 आणि 6 दोन श्लोक समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकामध्ये काय सांगितलंय, तर तिथं सांगितलंय की सूत गोस्वामींना त्यांनी सकाळचं जे यज्ञ केलं जातं ते केल्यानंतर सकाळची प्रातःकालीन कर्तव्य संपवल्यानंतर महर्षींना त्यांनी सर्व सन्मानपूर्वक बसायला आसन दिलेलं आहे आणि त्यांनी काही प्रश्न विचारले आणि पुढच्या श्लोकांमध्ये ते त्यांचं गुण गौरव करत आहेत. ते काय करताय, कसं करताय, काय प्रश्न विचारले ते आपल्याला प्रभूजी, साधू संघ प्रभूजी अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनवणी करते. हरे
हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर खूप महत्वाचे श्लोक आहेत. आपण मागच्या सत्रामध्ये पाहिलं की कसं आता पृष्ठभूमी निर्माण झाली आहे आणि आपण माहिती पाहिली की कसं नैमिषारण्यामध्ये सर्व ऋषीगण उपस्थित होते, त्यांनी 1000 वर्ष यज्ञ केला. त्या ऋषींचे जे नेते होते ते होते आपले प्रभूजी शौनक मुनी. आणि आता त्यात पुढे काय झालं त्याची ही चर्चा सुरू होते. सुरुवातीला काय येतंय, हुतहुताग्नयः म्हणजे यज्ञात आहुती दिलेली अग्नी. तर यज्ञात आहुती दिलेली अग्नी हे कर्तव्य झाल्यानंतर त्यांनी काय केलं तर त्यांनी अनघ, अनघ हा शब्दही महत्वपूर्ण येतो, त्याचा अर्थ असतो निष्पाप. तर सूत गोस्वामींच्या पवित्र चारित्र्याचे वर्णन इथे करायचा प्रयत्न झाला आणि ते पुढे प्रश्न विचारताय असं लिहिलंय. आणि ऋषींच्या प्रश्नांमुळेच श्रीमद भागवतचे उपदेश सुरू होतात. हा या श्लोकाचा सगळ्यात महत्वाचा संदर्भ आहे. सत्पुरुषांच्या विनम्र प्रश्नांमुळेच ज्ञान प्रवाह सुरू होतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आता कर्मकांडाविषयी इथे सुरुवात आली आहे. पहा, अग्निहोत्र यज्ञ तर रोज सकाळी ते केले जातं. ऋषीमुनीच नाही तर इव्हन गृहस्थ जे असतात आणि उच्चवर्णीय लोक त्यांनी देखील हा विधी करायचा असतो असं शास्त्रामध्ये लिहिलंय. आणि जे आर्य समाजाचे लोक असतात, आर्य समाजी, ते नियमितपणे सकाळी हा यज्ञ करतात. वैदिक पद्धतीनुसार प्रत्येकाने 4 वाजायच्या आधी ब्रह्ममुहूर्तात उठायचे असते आणि स्नान केल्यानंतर मंदिरात मंगळ आरती आणि इतर विधी केले जातात. त्यापैकी एक महत्वाचा विधी म्हणजे प्रातःहुतआग्नयः, सकाळी अग्निहोत्र करणे. तर आपल्या ह्या ऋषीमुनींनी ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर प्रश्न विचारले. आता भगवद्गीतेत कृष्ण म्हणतातच तसे आपल्याला, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. की तत्त्वज्ञान समजून घेण्यासाठी आध्यात्मिक गुरूंना शरण जा आणि नम्रतेने त्यांच्याकडे प्रश्न विचारा आणि सेवेची भावना ठेवा. तत्वदर्शी ज्ञानी संत तुम्हाला ज्ञान देतात कारण त्यांनी परमसत्य स्वतः अनुभवलेले आहे. आता इथे प्रणिपात शब्द आला, पण नम्र शरणागत आणि परिप्रश्न, स्पष्टीकरणार्थ प्रश्न हे ज्ञान प्राप्तीचे मुख्य साधन आहे. उपदेक्ष्यन्ति याच्यात गुरु शिष्य परंपरेचे महत्व आहे ते. आणि खरं पाहायला गेला तर हा श्लोक जो आहे ना, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम, हे जे नवविधा भक्ती मार्ग आहे त्याचाच एक अंग समजला जातो.
अर्थात जर गुरुच्या चरणांशी निस्वार्थ सेवा केली आणि जिज्ञासा ठेवली तर आपल्याला खरे ज्ञान प्राप्त होऊ शकते. आणि तेच आता आपण इथे पाहणार आहोत, जेव्हा नैमिषारण्यातले सगळे ऋषीगण याचं पालन करणार. प्रश्न नम्रतेने विचारावा. जो आव्हानाच्या भावनेने प्रश्न करतो ना, त्याला कधीच ज्ञान मिळू शकत नाही. त्यामुळे प्रश्न अत्यंत विनम्र भावनेने विचारले पाहिजे. त्यामुळे आदरात, सन्मानपूर्वक हा शब्द इथे वापरला गेला. अर्जुन कृष्णांना प्रश्न विचारताना शेवटी म्हणाला, मी असे ऐकले आहे, जर तुम्हाला वाटत असेल की मी समजून घेण्यास योग्य आहे तर कृपया सांगा. परीक्षित महाराज देखील नम्रतेने विचारतात, जर तुम्हाला वाटत असेल की मी समजू शकतो तर कृपया मला स्पष्ट करा. आणि हाच प्रश्न विचारायचा योग्य मार्ग आहे, आव्हान नव्हे. दुसरा महत्व मुद्दा येतो सकाळच्या वेळेचा, जी आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम वेळ असते. पण कधी कधी आपण लवकर उठलो तरी इतर वेळेची भरपाई करतो. त्यामुळे आपल्याला स्वतःला सवय लावून घ्यावी, खाणे, झोपणे, इंद्रिय सुख यात संयम ठेवणे म्हणजे आध्यात्मिक प्रगती होईल. जितके कमी तितके चांगले. आदर्श म्हणजे शून्यावर आहे. नाहीतर आपण ऑफिसच्या नावाखाली रात्रंदिवस ऑफिसमध्ये राहतो आणि जेव्हा उठायची वेळ असते तेव्हा ऍक्च्युअली झोपायला जातो. मग प्रगती कशी होणार? गोस्वामींनी पहा काय केले होते. निद्रा आहार विहार का द्विजितौ, गोस्वामी अष्टकामध्ये येत की त्यांनी झोप, खाणे, इंद्रिय सुख त्यावर पूर्ण विजय मिळवला, संपूर्ण विजय. जे काय झालं आतापर्यंत पहा की नम्र प्रश्न ज्ञानप्राप्तीची गुरुकिल्ली, ब्रह्ममुहूर्त साधनेचा सुवर्णकाळ, संयम म्हणजे यम नियम प्रगतीचे मापदंड, गोस्वामींचा आदर्श इंद्रिय विजयाचे जे शिखर आहे. अर्थात शरणागत भाव प्लस सेवा भावना म्हणजे खऱ्या ज्ञानाचा मार्ग. आणि आदरात हा शब्द महत्वाचा, कारण की तो दर्शवितो की भक्ती मार्गात अहंकार रहित भक्तिभाव महत्वाचा आहे. श्रोते हो, गोस्वामीजींना विजितौ हे संन्यस्त जीवनाचे परमोत्कृष्ट उदाहरण मानण्यासाठी बोललं गेलं. युक्त आहार विहारस्य, एक श्लोक येतो भगवद्गीतेमध्ये 6व्या अध्यायात, त्याच्याशी हा श्लोक सुसंगत आहे जर आपण विचार केला. कारण की आपण प्रत्येक वेळ काय करत असतो ना, आपण मायेशी, भ्रमाच्या शक्तीशी लढत आहोत. आणि जेव्हा आपल्याला खाणे, झोपणे, मैथून, सुरक्षेची चिंता यामुळे आपण सदैव व्याकुळ होत राहतो.
आणि जेव्हा आपण याच्याशी लढणार नाही ना, तेव्हा समजावे की आपण लढा जिंकलाय. आणि हीच खरी चाचणी. आध्यात्मिक प्रगतीबाबत कोणाकडूनही प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही. प्रत्येक जण स्वतःची चाचणी करू शकतो, मी या चार गोष्टींवर किती नियंत्रण मिळवले. आपल्या सर्व जे ऋषी मुनी होते ते तर हजार वर्ष झाले यज्ञ करत होते आणि तेही लोकजनहितार्थ. आणि त्यांनी काय केलं? व्यासासने. व्यासासन, व्यास म्हणजे गुरु, कारण व्यासदेवजी आपले मूळ गुरु आहेत. जेव्हा आध्यात्मिक गुरूंचा, आपल्या दीक्षा गुरूंचा आपण जन्मदिवस साजरा करतो ना, तेव्हा त्याला व्यासपूजा म्हणतात. याचा अर्थ की हे व्यासदेवांचे प्रतिनिधी असतात. जसे आपण हा भागवत धर्म, श्रीमद भागवत शिकत असतो, तेव्हा आपण व्यासदेवांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचा प्रयत्न करत असतो. म्हणून प्रवचन करणाऱ्याचे आसन म्हणजे खरे तर व्यासदेवांचे आसनच असते. आणि या इथे सर्वांनी मिळून सूत गोस्वामीजींना ते आसन दिले. आता गोस्वामी आणि स्वामी, खरं पाहिलं तर दोघांचा अर्थ सारखा, की ज्यांनी इंद्रियांवर नियंत्रण मिळवले आहे. सामान्यतः प्रत्येक जण इंद्रियांच्या ताब्यात असतो. जेव्हा एखादा इंद्रियांचा नियंत्रक बनतो तेव्हा तो गोस्वामी होतो. म्हणून सामान्यतः ही पदवी संन्याशांना दिली जाते, कारण संन्यासी म्हणजे त्यांनी सर्व इंद्रियांवर पूर्ण नियंत्रण मिळवले. आणि सामान्यतः वयाच्या 60व्या वर्षानंतर संन्यास स्वीकारला जातो. पहा, आपण आता पर्यंत आलो की मायेवर विजय म्हणजे इंद्रिय निग्रह, खाणे, झोपणे, मैथुन, सुरक्षा यावर नियंत्रण करणे. दुसरा आत्मचाचणी शिकलो आपण की मी किती संयमी झालोय, कोणत्याही बाह्य प्रमाणपत्राची गरज नाही. तिसरं आपण समजलो व्यासासन म्हणजे काय, तर गुरु परंपरेतून मिळालेले आध्यात्मिक ज्ञानाचे आसन. चौथा आपण विचार केलाय गोस्वामी आणि स्वामी म्हणजे इंद्रिय जयी पुरुष, संन्यासांचे आदर्श. आणि पाचवं, संन्यासाचं योग्य वय म्हणजे 60 वर्षानंतर, जेव्हा इंद्रिय जवळजवळ निसर्गतः शांत असते. निद्राहार विहार विजितौ हे इंद्रिय संयमाचे श्रेष्ठ उदाहरण आहे. आणि व्यासपूजा ही गुरु परंपरेची पूजा आहे, कारण गुरु हे व्यासदेवांचे वारसदार असतात.
इंद्रिय जय, मायेवर विजय, गुरु परंपरा, व्यासासनाची शक्ती आणि संयम आध्यात्मिक प्रगतीचा मापदंड. मूळ वेदाचा जर आपण विचार केला ना, तर त्यातला चार भागात विभागले गेले: साम, यजूर, अथर्व आणि ऋग्वेद. आणि नंतर सर्व वैदिक ज्ञान एकत्रित करून वेदांत सूत्र, ब्रह्मसूत्रमध्ये संक्षिप्त केले गेले. याच्या व्यतिरिक्त 108 उपनिषद आणि अनेक अनेक ग्रंथ आहेत. सर्व ज्ञान वेदांत सूत्र किंवा वेदांत तत्वज्ञानामध्ये संकेंद्रित केले गेले आहे. आणि नंतर सामान्य माणसासाठी हेच ज्ञान पुराणांद्वारे स्पष्ट केले गेले. पुराण या शब्दाचा दुसरा अर्थ पुरवणी, सप्लिमेंट असा आहे. पुराणे हे वैदिक ज्ञानाची ऐतिहासिक घटना, महान संतांच्या चरित्रांवर आधारित पूरक स्पष्टीकरण आहे. ते वेदांच्या ज्ञानात भर टाकणारी ग्रंथे आहे. धर्मशास्त्र, वैदिक संस्कृतीत जीवन व्यवस्था नियमित करण्यासाठी 20 मोठे धर्मशास्त्र आहे. यात अनेक कठीण विषयाचे विवेचन केले. सूत गोस्वामींनी व्यासासन देण्यात आले कारण त्यांना हे सर्व ज्ञान होते, इतिहास, पुराण, धर्मशास्त्र इत्यादी. आणि विवरण, विवरण, विवरण म्हणजे काय, तर फक्त वाचन करणे पुरेसे नाही. जोपर्यंत तुम्ही ते पूर्णपणे आत्मसात करत नाही, समजून घेत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याचे वर्णन करू शकत. महत्वाची गोष्ट म्हणजे वाचलेल्या ज्ञानाचा प्रचार करण्याची क्षमता. ते त्याच भाषेत असो किंवा स्वतःच्या भाषेत, फरक पडत नाही. खरी गरज आहे की तुम्ही जे समजलात ते समजवा. आतापर्यंत आपण परत काय पाहिलं तर वेदांचे चार विभाग, वेदांत सूत्र आणि पुराण. नंतर पुराणामध्ये वैदिक ज्ञान आणि ऐतिहासिक संदर्भ, पूरक माहिती, धर्मशास्त्र, वैदिक जीवनशैलीचे 20 नियम ग्रंथ आणि ज्ञान प्रकार म्हणजे केवळ वाचन नव्हे तर आत्मसात करून प्रचार करणे. आणि वेदांताला क्रीम म्हणतात, सार आहे सर्व वैदिक ज्ञानाचे. दुधातून जशी साय काढली जाते ना, तसं हे पूर्ण वेदाचं सार आहे, क्रीम आहे. आणि सूत गोस्वामी हे खरे विद्वान होते म्हणून त्यांना व्यासांच्या आसनावर बसवण्यात आले. आणि केवळ पाठ करणे नव्हे तर त्या ज्ञानाने जगणे, कर्मसुः योग कर्मसुः कौशलम, हे महत्वाचं आहे. आत्मसात करणे महत्वाचे आहे. ही सोपी शृंखला आहे पहा, वेद, वेदांत, पुराणे, ज्ञान प्रचाराची एकदम सोपी शृंखला. आणि खरे विद्वान जो ज्ञान आत्मसात करून ते इतरांपर्यंत पोहोचवतात. हे सर्व केल्यानंतर व्यासदेवांनी महाभारत देखील लिहिले, विशेषतः तीन वर्गांसाठी, स्त्रिया, शूद्र आणि द्विजबंधू.
आणि त्याद्वारे त्यांनी सगळ्यांच्या समस्यांना दूर करायचा प्रयत्नही केला आहे. आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कृष्ण भावनामृतचा स्वीकारही करायला. आता विचार करा, हा ग्रंथ कधी लिहिला गेला? तर 5000 वर्षात. कोणासाठी? तर जे कमी बुद्धिमत्तावाले आहेत त्यांच्यासाठी. आणि आज आपली तीच खरी स्थिती आहे. आणि म्हणून भागवतम हे आपल्या आजच्या जीवनासाठी खूप महत्वाचं आहे. सुरुवातीला वैदिक साहित्य हे लेखी स्वरूपात नव्हते, ते केवळ काय होते तर श्रुती. एकाकडून म्हणजे गुरुकडून शिष्याला सांगितलं जायचं आणि शिष्य त्याला आत्मसात करायचा आणि तसंच ते स्मरणार्थ पुढे द्यायला जायचं. स्मरणशक्ती किती तीव्र होती ते पहा, विचार करा. परंतु आता कलियुग आहे, आपण अतिशय अधोगतीला पोहोचलो आहोत आणि तरी आपल्याला कधी कधी वाटतं की आपण प्रगती करतोय, मेरा देश आगे बढ़ रहा है. परंतु अशा खोट्या अभिमानात आपण बुडालो आहोत. ही खोटी प्रतिष्ठा आहे. प्रत्यक्षात आपण अत्यंत अधपतित झालो आहोत. आपल्याला पुन्हा जर उच्च स्थितीत होण्याचा इच्छा असेल तर मार्ग एकच आहे आणि तो म्हणजे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. महाभारतातील लक्षगट जरी असले, स्त्रिया शूद्र आणि संस्कार उच्चवर्णीय, तरी आज ही स्थिती सर्वांची झाली. खरी प्रतिष्ठा कृष्ण भावनामृत किंवा आध्यात्मिक शक्ती आहे. स्मरणशक्तीचा ऱ्हास हा होतच राहणार आहे. पूर्वीचे लोक एकदा ऐकले तरी लक्षात ठेवायचे, आपण 10दा ऐकले तर बहुतेक एकदा लक्षात ठेवू शकतो. अधोगतीला मिळालेली प्रगती ही खोटी पताका आहे, जिला आपण विकास समजतोय आणि त्याच्यावर आपल्याला उपाय करणं आवश्यक आहे. आणि त्याचा उपाय म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचा उच्चार. त्यामुळे चला आपण सर्वजण एकत्र येऊया. जन्म नव्हे तर संस्कार हे समजून खरी प्रतिष्ठा मिळवूया. कारण की कलियुगाचा अंतिम उपाय हा केवळ हरे कृष्ण नामजप आहे आणि जो हे सर्वात यशस्वीपणे करेल त्यालाच हे जे काही यज्ञ चालू होता त्या यज्ञाचा परिणाम फळ प्राप्त होणार आहे. हरे कृष्ण. पुढच्या सत्रात परत भेटूया.